पुणे, सोलापूर आणि अहमदनगरचा पाणी प्रश्न ज्या धरणाच्या पाण्यावर सुटतो ते हे उजनी धरण आहे. सध्या उजनी धरण जवळपास पंच्याण्णव टक्के भरलेलं आहे आणि त्यानंतर आता जवळपास दहा हजार क्युसेकनं उजनी धरणातून पाण्याचा विसर्ग हा करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आता ही सगळी दृश्य व्यवस्थितरित्या आपल्याला पाहायला मिळतात. सुंदर अशी दृश्य ह्या धरणाचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर एवढ्या ताकदीनं पाण्याचा विसर्ग नदीपात्रात होत असताना पांढरं शुभ्र हा सगळं पाणी आपल्याला धरणातनं पडत असल्यामुळं पाहायला मिळत आहे. जवळपास धरणाचे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा धरणांमधून पाण्याचा विसर्ग चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते भीमा नदी पात्रात सोडलं जातं आहे. ही भीमा नदी पुढे चंद्रभागा होते, पुढे पंढरपूरमध्ये हे पाणी उजनी धरणातलं जातं. आपण पाहतोय की काही प्रमाणात पाणी हे खराब असल्यामुळं पांढरा तवंग फेस म्हणा पाण्यावर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि ते पाणी सगळं खराब असल्याचं दिसतंय आपल्याला. एकंदरीतच जवळपास पंच्याण्णव टक्के धरण भरलेलं आहे, म्हणजे शंभर टी एम सीच्या आसपास पाणी हे उजनी धरणामध्ये आहे आणि त्यामुळं आता धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो नदीमध्ये करण्यात आलेला आहे. खरं तर धरण मोठं असल्यामुळं या धरणाची कॅपॅसिटी जवळपास एकशे तेवीस टी एम सीची आहे. मात्र आता सध्या ह्या धरणात काही प्रमाणात गाळ देखील असल्यामुळं या धरणाची क्षमता जी आहे ती जवळपास एकशे सतरा टी एम सी आहे. त्यातलं पंच्याण्णव टक्के म्हणजे साधारण एकशे पाच टी एम सीच्या अन आसपास अंदाजे हे उजनी धरण जे आहे ते भरलेलं आहे. आणि ते आता खरं तर पावसाचं वातावरण किंवा हवामान खात्याचा अंदाज त्यानुसार धरण का काही प्रमाणात पाणी जे आहे ते सोडून दिलं जातं. कारण की ज्या काळात पाऊस होतो त्या काळात धरणामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात पाणी धरणामध्ये इन्फ्लो जो आहे तो येत असतो आणि त्यामुळं धरण भरण्याचे लवकर चान्सेस असतात. नंतर पाणी रिकामं करण्यापेक्षा एकदम ओव्हरलोड होण्यापेक्षा अशा पद्धतीनं धरणं ही रिकामी करतात. आणि त्याच पद्धतीनं आता पंच्याण्णव टक्के उजनी धरण भरल्यामुळं पाण्याचा विसर्ग जो आहे तो उजनी धरणातून करण्यात येतो आणि ही दृश्य आपण मराठी विश्वाच्या माध्यमातून पाहतोय.